शेतकरी कामगार पक्षाचे वजनदार नेते तथा ज्येष्ठ नेते, पनवेलचे माननीय नगराध्यक्ष जे.एम.म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेचे माननीय विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचा शनिवार दहा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. रामशेठ ठाकूर मैदान, प्लॉट नंबर सहा, सेक्टर बारा, उलवे नोड या ठिकाणी हा पक्षप्रवेश होणार आहे. या पक्षप्रवेशाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, पर्यावरण मंत्री श्री गणेश नाईक, माननीय गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री कृपाशंकर सिंह, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार रविशेठ पाटील, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार देवेंद्र साटम, माजी आमदार पंडित शेठ पाटील, माजी आमदार सुरेश लाड, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह अनेक मान्यवर या पक्षप्रवेशाला उपस्थित राहणार आहेत. यावेळी श्री जे.एम.म्हात्रे यांच्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस, शेतकरी कामगार पक्ष, विविध आघाड्यांचे पदाधिकारी, शेतकरी कामगार पक्षाचे माननीय नगराध्यक्ष, माननीय उपनगराध्यक्ष, माननीय नगरसेवक, माननीय जिल्हा परिषद सदस्य, अनेक माननीय पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच पक्षाचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. अक्षय कांबळे, आदर्श लाईव्ह न्यूज, उलवे, नवी मुंबई.